भारत हमने जे जे आपले समाजाचे लोक जे जे राजकीय पक्ष काम करे आणि जे जे पक्ष सत्तांचा म्हणून कार्यकर्त्याला तानाबंदी करो, तानाबंदी તમાર आमदार તમાર खासदार नहीं तो विकास करे आलम करा परमाश उजली करे परमाश काटोदरी परमाश करे मारो देवंत. आणि म्हणून या शासनातील काही लोकांना मला उत्तर द्यायचं आहे. मागे अशोकराव चव्हाण साहेबांनी एक स्टेटमेंट दिलं की तुम्ही फार घाई करताय. अहो अशोकराव चव्हाण साहेब, अहो आम्ही आतापर्यंत घाई केली नाही, हीच आमची चूक झाली. जेव्हापासून आम्ही लहान होतो तेव्हापासून मागणी मागतोय. आता काही नाही, योग्य वेळ आहे. आता फक्त टोला मारायचा बाकी आहे, म्हणून आम्ही काही गुन्हे करीत नाही आहे. त्यासोबत सन्माननीय श्रीवर्धन साहेबांना सुद्धा मी सांगू इच्छितो, श्रीवर्धन साहेब, आपण दुटप्पीपणाची भूमिका त्या ठिकाणी घेऊ नये. सुरुवातीला सांगता तुम्ही की आमच्या मूळ एसटी आरक्षणाला धक्का न लागता जर मागत असेल तर आम्ही समर्थन देऊ, आणि नंतर सांगता की आदिवासीचं आरक्षण जर घ्यायचं असेल तर त्यासाठी आदिवासीच्या पोटी जन्माला लागतं. ही दुटप्पी भूमिका सोडा. हा समाज आता दुसरं आणि सारा भाग आलेला आहे. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही आदिवासी नसाल, त्यापूर्वी आम्ही आदिवासी होतो. सिंधू संस्कृती साडेआठ हजार वर्षापूर्वीची, इसवी सन पूर्व साडेआठ हजार वर्षापूर्वीची सिंधू संस्कृती आहे. त्या वेळेला तिथे कोणीच नव्हतं, कुठला धर्म नव्हता, ना हिंदू होता, ना मुस्लिम होता, ना जैन होता, ना ख्रिश्चन होता, ना पारसी होता. त्या आधीचा हा समाज आहे. तुम्ही आम्हाला काय आदिवासी सांगता, तुमच्या आधीच आम्ही आदिवासी आहोत, हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. लोकांनी आमच्यासोबत धोकेबाजी केली म्हणून आम्हाला आरक्षण मिळालं नाही. लक्षात घ्या. अरे तुम्हाला सांगतो, पाच लोकूर कमिशनच्या ज्या काही अटी आहेत त्या पाचीच्या पाची आम्ही पूर्ण करतो. हा समाज आदिम आहे. हा समाज आज देखील शिकार करून खातो. लक्षात घ्या, तुम्ही महाराष्ट्र या समाजाने कधीच बसलेल्या शिकार बसलेल्या सशाची कधी शिकार केली नाही. त्याला उठवलं, त्याला खायला लावलं आणि त्याला सांगितलं, बस करायचो बस, नाही तो मेरे हाथ में तेरा कुछ भला नहीं है. आणि त्यानंतर तो शिकार झाली. एवढंच नव्हे तर माझ्या बंधू आणि भगिनींनो, आदिमतेचं काय लक्षण असू शकतं? या आदिवासी बांधवांना सगळ्यांना सांगतो, सरोई काय असते तर ऐका बघा, सरोईची चव घेऊन बघा, तेव्हा तुम्हाला कळेल की आदिवासीचं काय लक्षण असतं. खाताना गोड लागतं, काही लोक सांगतात किंवा तुम्हाला काय सांगतो. अहो हेच आदिमतेचं लक्षण आहे. आमचा नायक काशीनाथ गोर शिकवणीच्या माध्यमातून या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण भारतामध्ये समाजाची जी संस्कृती आहे टिकवण्याचं काम त्यांनी त्यावेळेला केलं, म्हणून आज थोडाफार समाजात दिसतो. जर संस्कृती टिकली नाही तर आरक्षण कुठला भरोसा तुम्ही मागताय? आमच्या माता भगिनीचा पोशाख वेगळा आहे, आमचं खानपान वेगळं आहे, आम्हाला गवारी नारीचा, आम्हाला होळी नारीचा, आम्हाला सण त्योहार नारीचा, आम्हाला वाया नारीचा, आम्हाला रीतिरिवाज नारीचा. आणि हीच वात करो करण नायक काशीनाथ काम करतो करतो मरतो, पण તમે कदर आहे करे खाने करो. आणि आपण तरी विचार करो की आपण संस्कृती कशीचा, संस्कृती कशी तो एसटी आरक्षण मांग करताना संस्कृती ना कशी આપણો ધર્મ દુસરો ધર્મ ખાલે आरक्षण મળ્યા છે હાજર કરો. કારણ મારે યારીઓ ભાઈઓ બહેનો, અરે બાબા તાકતગીરી હુસલેગીરી કરેલો. અરે હામ કાઈ અમાર બેટા જલમ દિલે जना बेटा माथे पर काई सिक्को मारे ते काय की मोर करे बात सात तोड़िया, मोर करे बात उड़े काम करे, मोर करे बात खोदे काम करे, ये सारी बेटे काम पैदा किए आपण. आणि हे माहिती आपले बेटे काम बता तो यस आरक्षण आपले यश लागे, अभी नहीं तो कभी नहीं. आवा करी कनाई माफ करा करी एक करी तो करी महाराष्ट्र आणि करी डगरगी तो पिढी डगरदास मार भाइयो. ही वेळ आवा छे. हात कबूल विनंती करो.